सध्या डिसेंबर महिन्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी आनंदाची पर्वणी सुरू आहे. अभ्यासाचा ताण बाजूला ठेवत शाळांमध्ये विविध सहशालेय उपक्रम मोठ्या उत्साहात साजरे केले जात आहेत. वनभोजन, शैक्षणिक सहली, क्रीडा सप्ताह, वार्षिक स्नेहसंमेलन आणि गॅदरिंगमुळे शाळा परिसरात चैतन्याचं वातावरण पाहायला मिळतं आहे. डिसेंबर महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आनंदाचा महिना. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळांमध्ये सध्या सहशालेय उपक्रमांची रेलचेल पाहायला मिळत आहे. वनभोजन आणि शैक्षणिक सहलींमुळे विद्यार्थी निसर्गाच्या सानिध्यात शिक्षणाचा अनुभव घेत आहेत, तर क्रीडा सप्ताहामुळे खेळातील कौशल्य, संघभावना आणि स्पर्धात्मक वृत्ती विकसित होत आहे. वार्षिक स्नेहसंमेलन आणि गॅदरिंगमध्ये विद्यार्थ्यांना नृत्य, नाट्य, गायन अशा कला सादर करण्याची संधी मिळत असून अनेक सुप्त गुणांना वाव मिळतोय. अशा सहशालेय उपक्रमांमुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो, संघात काम करण्याची सवय लागते आणि त्यांचा सर्वांगीण विकास होतो. पालकांच्याही दृष्टीने हे उपक्रम महत्त्वाचे ठरत असून मुलांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी ते उपयुक्त असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. शिक्षणाबरोबरच जीवन कौशल्य शिकवणारे हे उपक्रम विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी नक्कीच दिशादर्शक ठरत आहेत. एकीकडे अभ्यास तर दुसरीकडे आनंद, खेळ आणि कला. सहशालेय उपक्रमांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकडे एक पाऊल पुढे टाकत आहेत. या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांना अभ्यासातून थोडा विरंगुळा मिळत असतानाच आत्मविश्वास, नेतृत्वगुण आणि शिस्तही विकसित होत असल्याचे शिक्षक सांगतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध माणगाव येथील श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव येथील या सहशालेय उपक्रमातून विद्यार्थी कसे शिक्षण घेत आहेत, याबाबत येथील शिक्षकांना काय वाटतंय ते पहा.
सुंदर वातावरण आहे. डिसेंबरमध्ये जनरली सगळ्याच शाळांमध्ये सहशालेय उपक्रम आयोजन होतं. आमच्याही शाळेमध्ये यावर्षी डिसेंबरमध्ये आत्ताच वनभोजन झालं, शैक्षणिक सहल पण जाऊन आली आणि मुलांनी खूप उत्साहाने सगळ्या ठिकाणी एन्जॉय केलं. आणि त्यानंतर आत्ता तुम्ही पाहत असाल तर आमचा क्रीडा सप्ताह चालू आहे. सगळ्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी सांस्कृतिक उपक्रम पण आम्ही आयोजन केलं आहे. पुढच्या 8 दिवसात आमचं गॅदरिंग आहे आणि हे सगळं छान एन्जॉय करून त्यानंतर मुलं अभ्यासात पण छान कॉन्सन्ट्रेट होतात. आमच्याकडे हा सहशालेय उपक्रम खूप उत्साहात चालतो. नक्कीच नक्कीच सतत अभ्यास अभ्यास करून कंटाळलेली असतात, त्यामुळे या प्रकारच्या उपक्रमांमधून वेगळेपणा आणि त्यातून शिक्षणासाठी पोषक वातावरण पण निर्माण होतं. मुलांचे ब्रेन फ्रेश झाले की मुलं अभ्यासात पण छान कॉन्सन्ट्रेट होतात. आत्ता तर बघाल तर मुलांना उधाण आलेलं आहे. सगळ्या इव्हेंटमध्ये मुलं पार्टिसिपेट करतायत आणि खूप एन्जॉय करतायत आणि रँकिंग पण चांगलं होतं आहे, म्हणजे नंबर मिळवणं, कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट मुलांमध्ये छान डेव्हलप झालं आहे.
आमचे वनभोजन असतं आणि शैक्षणिक सहली जातात. त्यानंतर आता क्रीडा सप्ताह आणि त्याच्यानंतर सांस्कृतिक उपक्रम, त्याच्यामध्ये गॅदरिंग असणार आणि त्यातल्या इव्हेंट्स, त्यातले सुद्धा व्हरायटी आयटम्स असतात. खूप सुंदर प्रेझेंटेशन केलं जातं. काही वेळा कोरिओग्राफर लागले तर बोलवून सुद्धा एक स्टँडर्ड मेंटेन करून सुद्धा प्रोग्राम खूप सुंदर केला जातो आणि मुलांचा प्रतिसाद पण खूप सुंदर असतो. आता आम्ही रायगडची ट्रिप केली, उच्च माध्यमिकची, इयत्ता 11वीची मुलं घेऊन गेलो होतो. त्यामध्ये बॉईजना आम्ही चढायला दिलं होतं, तर एक तासात मुलांनी उत्साहाने गड चढले आणि वर जाऊन सगळे पूर्ण गडाचं चित्र, फोटो काढून सगळ्या ठिकाणं सगळी भेट देऊन, ऐतिहासिक ठिकाणं भेट देऊन माहिती मिळवली. 12 वाजेपर्यंत मुलांनी जवळजवळ सगळा गड बघितला आणि मुलींना आम्ही रोपवेने नेलं, एक वेगळा अनुभव म्हणून. आणि मुली कदाचित चढू शकणार नाही, तर त्यापेक्षा रोपवेने सेफ, तर तो रोपवेचा पण एक वेगळा आनंद मुलींनी घेतला आणि वर जाऊन सगळी स्थळं बघितली आणि 1 वाजता सुखरूप आम्ही पुन्हा गड उतरलो. खूप थ्रिलिंग आहे या सगळ्या ॲडव्हेंचर्स असं वाटतं ते गडावर चढणं आणि खूप मजा मजा करत चढणं, ग्रुपमध्ये असणं, टीममध्ये काम करणं, एकमेकाला मदत करणं, हे सगळं शिकायला होतं ग्रुपमध्ये. आणि आमचं म्हणाल तर आम्हीसुद्धा मुलांबरोबर मुलांसारखे होऊन राहतो, त्यामुळे आमचा हा अनुभव खूप सुंदर असतो. आपणही सतत विद्यार्थी असल्यासारखं वाटतं आम्हाला. आता मोबाईलच्या काळामध्ये मुलांना या प्रकारचे इव्हेंट शिकवणं आणि त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करणं हे खरं तर चॅलेंज आहे, पण जर आपण हे करू शकलो तर मुलं खूप एन्जॉय करतात आणि मोबाईलपेक्षा त्या जगातून बाहेर येऊन नैसर्गिक वातावरणामध्ये काय आनंद आहे ते मुलांना मिळतात.